संकट ज्याच्या वाट्याला येते ती ज्याची पेलायची ताकद आहे त्याच्याच मागं काय म्हणते तसं असतं. ही देवावर हे सगळं असं दोष देऊन नाही उपयोग. हाय ना नशिबाच्या नशिबाच्या पुढे तर कोण जात नाही. ही तर मला कळून चुकलंय. माझी मी आली इथं बसली, काय गरज आहे का तुमची मला खोड करायची? हा माझी मी बसली ना कंस सोलत काय तर काम म्हणून माझी मी बसली, माझ्या डोक्यात विचार वेगळं होतं असतं माणसाच्या मागं टेन्शन. हा मी एवढी जर वाईट असती तर मी खरंच वाईट वागलीच नसती, वाईट काही केलं पण नसतं. पण तुम्हाला कशावर काय झालं नेमकं मलाच काय कळलं नाही. हा काय गरज काय आहे का म्हणते मी, उगं खवळायचं काहीच नसतं त्याला. हा
काय कसं नसतं? सांगितलं होतं ना रविवारी ये, सोमवारी आली. सोमवारी आली पावसा पाण्याचं भिजली पोरगी आजारी पडली.
नाही माझ्या हातात आहे ना, मी भविष्यवाणी लिहिते. होय बाबा सोमवारीच पाऊस यायचा असं कुठं ठरलं होतं का? हा
सांगितलेलं तर ऐकाय नाही. आता आहेत का पैसे?
हो का
पोरगी झाली, पोरगी झाली जाम पाक सर्दीनं नाकातनं आणि परत तिची छ सर्दी छातीत साठती माहीत आहे ना?
माहित आहे मला तिला त्रास होतो, सर्दी झाली ना तिला, कसं आहे माहित आहे का ती तिचं कपचे येतं ते बाहेर म्हणजे असं वाहत नाही तर किंवा सर्दी बाहेर पडत नाही, एकदम एक छातीमध्ये राहिल्यानं तिला दम्याचा त्रास पण होईल म्हणून पुढं असं डॉक्टरने सांगितलंय बरं का. म्हणून जरा सर्दीला आम्ही म्हणजे जरा काळजीच करतो तिची, होऊ देऊ नये असं वाटतं. पण आता पावसात भिजल्यानं झालं का, तिथं पाणी वेगळं इथं पाणी वेगळं म्हणून झालंय. आता ही माझ्या पण लक्षात येणार. मग ह्यांचं काय एवढं टोकाला धरायची गरज आहे का? आता ती काय येऊ नको म्हणल्यावर काय ते यायचं राहतं का? आ सगळा दोष पूर्णपणे मला द्यायचं ही तर तुम्हाला पटतंय का? बरं आजारी पडले, आजार काय माझ्यामुळे झाले?
तुझ्यामुळंच झालंय ना. मग
आता मी उद्या म्हणते तिला सर्दी होय पाहिजे आजारी पडाय, तसं होत असतं काय? हा तुमच्याकडूनच ती चूक झाली असती तर मग मग काय केलं असतं?
जाऊन बसली ती बसली न वरनं न्यायला या न्यायला या. हा दुसऱ्याला
कुठं नेलं या, काय झालता प्रसंग काय तुम्हाला मी सगळं सांगितलं होतं. येताना भाचीला आणलं होतं, ती पण इकडे येत लांबचा पल्ला आहे त्यामुळं मामीच्यात थांबलो आम्ही. तिथं आला तुम्ही न्यायला, काय अडचण होती? आता आला मान्य आहे मला, तर तुम्ही असं का म्हणून वाढवायला लागलाय का? मग नेमकं काय झालंय काय का मला सारखं तुम्हाला खवळायचंच असतं? कुठं तर चांगलं चाललं की तुम्हाला काय तर डोक्यात म्हणजे काय प्रकाश प्रकाश पडतो काय की होय बाबा ही खोटी आहे किंवा ही म्हणजे खरंच वाईटच वागतीच, कुणा संग चांगली वागत नाही असं तुम्हाला वाटतं भेटतं का? अहो राहती ना मी पण चांगली, तुम्ही म्हणाल असं राहती. ज्यावेळेस मी कुठं तर वाकडं चालायला लागली की तुम्हाला पण वाटतं ना खरंच कुठं तर आगाव आहे, आपण पण राहावं ना तसं. सगळा पूर्णपणे दोष एकट्याला देणं, एका हाताने टाळी वाजते का? आत्ता का बोलायचं पण झाला, बोला ना मग.
एका हातानं टाळी वाजतच नसती, त्याला दोनच हात लागते तर.
हा मग हे तुम्हाला कळतं ना, मग तसंच राहायचं ना.
उरक पाटापाटा बाळा आलंय.
काय गरज नाही, तू माझी मी करते या, उगा तुम्ही उरका आणि ते तसलं, मग आपण पण थोडी मदत करू लागावं.
दुसऱ्याला नुसतं कर कर करायचं नसतं व. आपण पण निवांतच आहे ना का? होय बाबा, आपल्याला काम आहे ते असं पण नाही.
ही काय मी सवळली ती की अगोदर. हा, आता तू बसली आणि लागली काय ही करायला?
सवय येते. तुम्ही कामाला गेल्यावर कोणी केलंय ते काम? मीच केलेलं आहे. त्याच्यावर आज मी सकाळपासून काय केलं नव्हतं. होतं ना आपलं चालू तोंड, आपलं एकदा चालू झाले बंद होतं वय? नाही होत, माहित आहे मला. खरंच भांडणं करू नये म्हणलं होतं, पण भाग पाडता हो तुम्ही बोलायला, तसं करायला. मला पण वाटत नाही कोणाला बोलावं मला वाईट, पण काय करायचं, सहनशक्तीची पण कुठं तर हे असतं ना. सहनशक्ती संपून गेलं आपोआप मनानं शब्द बाहेर पडते. तर जसं दुसऱ्याचं मन दुखतं ना तसं माझं पण दुखतं. करत जावा माझा पण विचार.
कशानं तुझा विचार करायचा आहे?
नाही का विचार करणे तुमची क्षमताच नाही ना, दुसऱ्याकडनं कशाला अपेक्षा करता?
हा,
करायचं नाही ते ना. औ वाटतं ना एवढं आपल्याला.
आपल्याला काम सांगितलं का होत नाही आणि दुसरं पुढलं जरा हाणत बसणार.
होय, नाही नाही बरोबर आहे तुमचं. कसं आहे माहित आहे का, नाही सगळी काम कामं जी आहे ती ना घरची तुम्हीच करता, स्वयंपाक पण तुम्हीच करता, कपडे तुम्हीच धुता, जितायला काय आवरायचं असेल, जे आंघोळ घालून कपडे घालून काय असेल ते खायचं ते सगळं तुम्हीच बघता ना. चार दिवस मी गेले तर तुम्हाला म्हणजे कसं आहे, सारखं फोनवर फोन चालू असते, तर ई माघारी ई माघारी, मला पण कामाला जायचं आहे, घरचं बघशील. मग त्या टायमिंगला कसं म्हणत नाही हो. आ त्या टायमिंगला काय
अरे तुला घरची कामं नको वाटते, ती जाऊन बसायला माहेरला बरं वाटतंय ना.
हे बघा, सुखासुखी तर माहेरला कोण जात नसतं, गेले असं.
अं, मग दुःखात गेलती काय?
आ
चुकाचुकी गेली नव्हती तर.
काय तर म्हणजे आता सण वार आहे म्हणजे कोण जात जायचं राहील का सांगा बरं. तरी सगळं केलं गे हो. ह्या बारीनं तुम्ही म्हणाल तशी राहिली, म्हणलं लक्ष्मीपूजन करून जा, केलं ना सगळं मी जिथले तिथं करून गेली ना, मग अजून काय? हा आता नाही बोलू वाटायचं. हं. कसं आहे माहिती आहे का, पुढचं मला वाद घालायला ना मला पण प्रत्युत्तर द्यायला लय भारी जमतं. त्याला वाटत असेल मी काय बोलायची नाही ग बशीन, पण खरं
मला तर लय येतं. तू बडाबडा करायचं बंद कर, पटापटा कामं कर आणि झालंय टायमिंग होत आलंय बघा स्वयंपाकाचं.
काय मी करत नव्हती ना काम, काय करत नव्हती, मग आता काय झालं? करा की मग तुम्ही किती मी दोन दिवस राहत जा, बघू तुम्ही किती करताय, काय करताय, कुठं कसं.
कुठल्या दुटीला आहे का राजा घ्यायला?
<laughs> होय ड्युटीला नाही मी, ड्युटीला खरंच बरं का ड्युटीला पण गेली असती मी. कसं आहे माहिती आहे का, शिक्षण होऊन पण का उपयोग नाही, नको अशी कणसं सवळायला लागायला लागले ते नको वाटतं व. खरं शेतातली कामही करावं लागते ती, पण काहीतरी शिक्षणाचा फायदा म्हणून पण काहीतरी झालं पाहिजे असता. पण काय करायचं, काय उपयोग अजून कसलं काढायचं इथं?
पाहिलं तर काढ नीट.
हा काय बघा कसं आहे माहिती आहे का, आलेल्या दिवसाला पाठ द्यायची आपलंच काम आहे. आणि संकट ज्याच्या वाट्याला येते ती ज्याची पेलायची ताकद आहे त्याच्याच मागं काय म्हणते तसं असतं. ही देवावर हे सगळं असं दोष देऊन नाही उपयोग. हाय ना नशिबाच्या नशिबाच्या पुढे तर कोण जात नाही. ही तर मला कळून चुकलंय खरंच बरं का. आपण म्हणतो ना पण ती योगायोगाच्या गोष्टी आहे त्या. त्या ताईचं अजून टेन्शन आलं या. आता तर नुसत्या शिका द्यायला लागली आहे. परत न तिला सर्दी झाली खरंच बरं का, एवढा त्रास होतो तिला. ती दवाखान्यात तर नेल्याशिवाय तर कसला सुद्धा मान पडत नाही, कारण ती आणि वाफ दिल्याशिवाय मेन तर तिला ती सर्दी ती जी कफ आहे ना ती असं विरघळतच नाही तर. त्यामुळं आता ती त्रास एवढा देणार आहे. मागच्या बारीनं तर एवढा त्रास झालता तिला, अक्षरशः मी रडण्यापर्यंत एवढं त्याच्यावरच मी ठरवलं होतं तिला काय होऊ द्यायचं नाही, पण पावसात भिजल्यामुळं तिला तसं व्हायला लागलं या. तिची काळजी घ्यावं लागणार आहे. थोडक्यात थोडक्यात वरण ओव्याची वाफ ती दिली ना तिला जरा बरं वाटेल असं मला पण वाटतंय. आणि काय शिल्लक औषध आहे ती ती पाजल्यानं कवर झाली तर लय चांगलं झालं. काय विक्स ते असल्यावर लावल्यावर जरा कवर होईल. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्यांचं पण काय चुकीचं नाही जास्त, म्हणजे आपणच काळजी घ्यायची नाही लेकरांची तर कुणी घ्यायची. आता माझ्याकडून झाली चूक, तो चूक म्हणजे कसं योगा योगा आहे. आता मी काय मला वाटलं होतं का येताना पाऊस लागला, पावसात भिजली त्यामुळं तिला ते तसं झालंय. आता तिला कवर करायचं पण माझ्याच हातात आहे. तिला काय असेल ते मी बघते, तिची काळजी घेते. आता तर मग तर झालं का व समाधान वाटलं असेल आता कुठं तर चांगलं.
तू काय डॉक्टर आहे कवर करायला?
अहो तसं कवर नाही म्हणलं, माझा घरगुती उपाय करते की काय, जे वाफ देणं तिला काय असेल ती ओव्याचे वाफ दिल्यानं पण होतं बरं का कवर.
हं.
म्हणजे असं काय होतं जे कप असते ते कप नाही तर अजून तिला जमा म्हणजे तयार झालं. आता तर कुठं नुसते म्हणजे पाणी येतंय नाकातून असं झालंय,
मग नाकातनं पाणीच वाहायला लागल्यावर सर्दी
परत तशी होत असते.
छाती भरत असते.
दिवसा हे काय वाटत नाही, खेळतंय, पण म्हणजे रातच्याला लय हे होतो ना त्रास तिला.
संध्याकाळी नाकातनं पाणी वाहायला लागल्यावर श्वासोश्वास घ्यायलाच येत नाही ना, मग किरकिर किरकिर करणार.
नाही किरकिर करणार. आणि त्यात थंडीचा दिवस अजून चालू झाले आता, या थंड ही चालू झाली या, त्यामुळं कसं आहे. आणि आता ही थंडीचा दिवस आहे तर थंडी राहणार, त्यामुळं होता होईल तेवढी लेकरांची काळजी आता घ्यावं लागणार आहे. काय असेल ती मग त्यांची जे काय स्वेटर ते घालायचं ते राहतच तेवढं डोक्याला.
स्वेटर आणला का तिचा?
आणलंय घेऊन गेलते, आणलंय बघा की तिथं एवढी काळजी घेऊन आता येताना नेमकं तिला तसं झालं आणि तुम्ही त्याचा दोष मला दिला, काय करायचं.
असू द्या.
उरक आता पटापटा.
उरकती झालं, थोडं राहिले. नाही थोडं नाही बघा, अजून जास्त आहे तिकडं.
इकडं हाय की अजून ढिगोडा.
हाय करते की मी एकटी. आता तुम्ही सांगताय म्हणजे मला करणं भागच आहे.
पटापटा उरक. चला स्वयंपाकाचं पण बघा दिवसाबरोबरच.
बघते.